नमस्कार मंडळी, बातमी येते थेट दिल्लीतून. उद्धव ठाकरे यांचं वजन वाढलं. उद्धव ठाकरेंनाही सर्वात मोठी जबाबदारी. शिवसैनिकांनी केला जल्लोष व्यक्त. पुन्हा एकदा सत्ता केंद्र मातोश्रीच होणार. उद्धव ठाकरे यांना आता देशाच्या राजकारणातील ही महत्त्वाची भूमिका बजावली जाणार. नेमकं काय झालंय आणि त्या कोणत्या घटनेमुळे एकनाथ शिंदेंना मोठा धक्का बसलेला आहे ते सविस्तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रात पुढील काही मिनिटात बघणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे रोज नवनवीन राजकीय घडामोडी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपण सुरुवात करूया की नेमकं उद्धव ठाकरेंना काय मिळालेलं आहे. देशाच्या राजकारणात पुन्हा एकदा मोठा भूकंप झाल्याचं चित्र दिसत आहे. इंडिया आघाडी आज NDA यामध्ये सामना रंगत असताना आता उद्धव ठाकरेंनी राजकीय भूकंप करून उद्धव ठाकरेंना देशाच्या राजकारणात अतिशय महत्त्वाचं पद मिळालेलं आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्यापासून ते उद्धव ठाकरे यांच्यापर्यंत अनेक नेते हे मातोश्रीवर लोटांगण घालत होते. त्यामध्ये मोदी, अमित शहा असतील किंवा काँग्रेसचे नेते किंवा देशातील इतर नेतेसुद्धा ठाकरेंना भेटायला मातोश्रीवर येत होते. त्यामध्येच उद्धव ठाकरे हे जेव्हा भाजपासोबत होते त्यावेळीसुद्धा अनेक बडे नेते राष्ट्रपतीपासून ते पंतप्रधानपर्यंत मातोश्रीवर येत होते. आता तेच पुन्हा वैभव उद्धव ठाकरे यांना मिळणार. निष्ठावंत शिवसैनिकांच्या साथीने पुन्हा एकदा जो ठाकरे ब्रँड भाजपाने कमी करायचा प्रयत्न केला होता तो पुन्हा एकदा राज्यात देशात वाढवण्याची शपथ घेणारे शिवसैनिक असतील किंवा दोन्ही ठाकरे बंधू यांच्यासाठी ही अतिशय महत्त्वाची बातमी. आणि उद्धव ठाकरे यांनी जो भाजपासोबत संघर्ष सुरू केला आहे, स्वतःकडे ना पक्षाचं चिन्ह ना पक्ष, तरीही शिवसैनिक आणि स्वतःच्या जीवावर उद्धव ठाकरेंनी संघर्ष निर्माण केला आहे आणि तीच खडतर वाट चालत आज ठाकरेंना मोठं पद देशाच्या राजकारणात मिळणार आहे. काल झालेल्या महत्त्वाच्या बातमीनंतर एकनाथ शिंदेंना जबर धक्का बसलेला आहे. भाजपासोबत राहून शिंदेंना मुख्यमंत्री पद मिळालं, मात्र सध्याच्या राजकारणात शिंदे हे चाचपडताना दिसत आहेत. एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री केल्यानंतर तसेच ते आता उपमुख्यमंत्री आहेत, परंतु जी गरज नसताना भाजपाने अजित पवार यांना सोबत घेऊन शिंदेंचं महत्त्व कमी केलं, त्यामुळे शिंदे अगोदरच चिडले होते. जेव्हा विधानसभा निवडणुका 2024मध्ये झाल्या त्यावेळी शिंदेंना पुन्हा मुख्यमंत्रीपद पाहिजे होतं, परंतु शिंदेंना उपमुख्यमंत्री पदावर बोळवण केली. शिंदे ते पद घ्यायला तयार नव्हते. परंतु भाजपा असा पक्ष आहे की ज्या पक्षातून अनेक पक्ष निर्माण त्यांनी केले. शिंदेंनी जर उपमुख्यमंत्री पद घेतलं नसतं तर त्यांचाच पक्ष फोडून त्यांच्याच पक्षातील दुसऱ्या नेत्यांना त्यांनी उपमुख्यमंत्रीपद दिलं असतं. त्यामुळे शिंदेंनी पुन्हा एकदा ते उपमुख्यमंत्रीपद आपल्याच पक्षाच्या पदरात पडावं म्हणून त्यांनी ते पद घेतलं आणि उदय सामंत हे बंडखोर ठरू शकतात म्हणूनच शिंदेंनी स्वतःकडे ते पद घेऊन पुन्हा एकदा आपलं राजकारण दाखवलं. परंतु भाजपाच्या मनात शिंदे यांच्याविषयी मुख्यमंत्री झाल्यापासून जो राग होता देवेंद्र फडणवीस यांच्यावर, जसं शिंदेंनी कुरघोडी करायचा प्रयत्न केला त्याचप्रमाणे अमित शाह यांच्याशी चांगले संबंध शिंदेंनी बनवले होते. परंतु नरेंद्र मोदी यांच्या व देवेंद्र फडणवीस यांचा जो काही वेगळा गट आहे भाजपा, त्यामध्येच अंतर्गत ज्या धुसफुशी चालू होत्या त्यामध्ये शिंदेंचं महत्त्व राज्याच्या राजकारणातून कमी केलं. त्यामुळेच देवेंद्र फडणवीस हे नेहमी उद्धव ठाकरेंना विधानसभा असेल किंवा इतर सभागृहात सुद्धा ठाकरेंना त्यांनी अनेक वेळा महत्त्वाच्या ऑफर्स केल्या. परंतु ठाकरे ते ठाकरे, ज्यांनी आपला पक्ष फोडला, ज्यांनी आपले नेते पळवले आणि सत्तेतून खाली खेचलं, त्यांच्यासोबत उद्धव ठाकरे कदापि जाणार नाहीत हे निष्ठावंत शिवसैनिकांना माहीत आहे. म्हणूनच त्यांनी उद्धव ठाकरेंना साथ देण्याचं ठरवलं आहे. आणि अशाच या इंडिया आघाडीचं जे काही महत्त्वाचं देशातील राजकारण सुरू आहे, गेल्या वेळी जेव्हा लोकसभा निवडणुका झाल्या त्यावेळी महाराष्ट्रात उद्धव ठाकरे या नावामुळे काँग्रेसच्या आणि पूर्णच महाविकास आघाडीच्या चांगल्या जागा आल्या आणि भाजपाला चांगलाच मोठा धक्का बसला होता. त्यावेळी उद्धव ठाकरे यांच्यासोबतची सहानुभूती तसेच निष्ठावंत शिवसैनिकांची जी त्यांच्याकडे जी जमेची बाजू आहे ते सोबत होते, म्हणूनच काँग्रेसचे सर्वात जास्त खासदार आले आणि ठाकरेंचा फायदा काँग्रेसला झाला. त्यामुळेच भाजपा देशात पिछाडीवर पडली आणि जे 400 पारच्या घोषणा देत होते ते 250च्या आतमध्येच गुंडाळले. त्यामुळेच उद्धव ठाकरे ज्यांच्यासोबत असतील त्यांचा पक्ष पुढे जाणार यात काही शंका नाही. त्याचमुळे रात्री झालेल्या महत्त्वाच्या बातमीनंतर उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीने अतिशय महत्त्वाची अशी जी काही जबाबदारी दिलेली आहे. इंडिया आघाडीच्या उच्चस्तरीय बैठकीत दिल्लीमध्ये महाराष्ट्रातील राजकीय समीकरणं पूर्णपणे बदलून टाकणारा निर्णय घेण्यात आला. उद्धव ठाकरे यांना इंडिया आघाडीच्या समन्वय समितीचं प्रमुखपद दिलं, त्यामुळे ठाकरे गटाला केंद्रात व राज्यातही मोठं बळ मिळालं आहे. या निर्णयानंतर एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना मोठा धक्का बसला. रात्री चाललेल्या उशिरापर्यंत बैठकीत इंडिया आघाडीचे प्रमुख नेते एकत्र जमले होते. राहुल गांधी, मल्लिकार्जुन खरगे, शरद पवार, ममता बॅनर्जी, अरविंद केजरीवाल, अखिलेश यादव आदींच्या उपस्थितीत या झालेल्या महाराष्ट्रातील घडामोडीवर सविस्तर चर्चा झाली.
बैठकीत उद्धव ठाकरे यांनी महाराष्ट्रातील सध्याच्या राजकीय परिस्थितीचं सविस्तर विश्लेषण मांडलं. शिंदे सरकारच्या कामकाजावर त्यांनी गंभीर टीका केली. तसेच देवेंद्र फडणवीस, भाजप यांनी जे राजकारण गेल्या 2.5-3 वर्षात सुरू केलं आहे त्याचा बदला जनता या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत घेईल, असंही त्यांनी सांगितलं. त्यांच्या या मांडणीने उपस्थित नेत्यांना प्रभावित केलं आणि सर्वानुमते उद्धव ठाकरे यांना इंडिया आघाडीच्या राष्ट्रीय समन्वय समितीच्या अध्यक्षपदी निवडण्यात आलं. त्यामुळे शिंदे गटात ही मोठी खळबळ झाली आणि भाजपसुद्धा गोंधळलेली दिसली. या घडामोडीनंतर शिंदे गटात प्रचंड अस्वस्थता पसरली आहे, कारण केंद्रात आणि राज्यात उद्धव ठाकरे यांच्या संपर्कातून इंडिया आघाडीची रणनीती ठरवली जाणार आहे. शिंदे यांच्या नेतृत्वावर भाजपाला विश्वास राहिलेला नाही, अशी माहिती सूत्रांनी दिलेली आहे. भाजपाच्या अंतर्गत चर्चेमध्ये सुद्धा शिंदे आता ओझं झाले आहेत, अशी जोरदार चर्चा सुरू आहे. दिल्लीतील भाजपा नेते आता शिंदे गटाला मर्यादित करून ठाकरे गटाशी पुन्हा संवाद सुरू करणार असल्याची महत्त्वाची माहिती मिळते. त्यामुळे जर उद्धव ठाकरे आणि भाजपा जर एकत्र आले तर शिंदेचं राजकारण शून्य या जागेवर येऊन ठेपेल. तसेच अजित पवार यांची सुद्धा भाजपाला गरज लागणार नाही. दिल्लीतील या निर्णयानंतर महाराष्ट्रातील राजकारणात नवे वारे वाहू लागले आहेत. सूत्रांच्या माहितीनुसार येत्या काही आठवड्यात उद्धव ठाकरे, शरद पवार, काँग्रेस या तिन्ही पक्षांतर्फे नवं सत्ता समीकरण सुद्धा होऊ शकतं. शिंदे आणि अजित पवार यांना सत्ता सोडावी लागेल, असाही काही वरिष्ठ नेत्यांनी इशारा दिलेला आहे. त्याचवेळी उद्धव ठाकरे यांनी मातोश्रीवर बोलताना कार्यकर्त्यांनी म्हटलं की सत्य नेहमी उशिरा जिंकतं, पण जिंकतंच. महाराष्ट्राच्या मनात अजूनही ठाकरे नाव आहे आणि येत्या पुढील काळात ठाकरे हेच महाराष्ट्रात ब्रँड म्हणून असतील आणि बाकीचे हे चकनाचूर होतील, असंही त्यांनी सांगितलं. त्यामुळेच आता उद्धव ठाकरे असतील किंवा राज ठाकरे असतील, हे एकत्र येण्याने मराठी माणूस सुखावलेला आहे आणि राज्यात असो देशात उद्धव ठाकरे यांची जी ताकद आणि त्यांच्या नावाची किंमत ही सर्वांना माहीत आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे आपल्यासोबत असावेत असंही भाजपाला वाटतं. परंतु आता शिंदे यांचं पुढे काय होणार याकडे सुद्धा लक्ष लागलेलं आहे. त्यामुळे शिंदेचं राजकारण हे तात्पुरतं होतं आणि ते आता ओझं आपण फेकून द्यावं असं भाजपाला वाटत आहे. त्यामुळेच आता देशातील राजकारणात पुढे काय होणार याकडे लक्ष लागलेलं आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, शिंदे हे जे ओझं आहे ते भाजपा लवकरच फेकून देईल का आणि उद्धव ठाकरे यांच्यासोबत पुन्हा हातमिळवणी करतील का? तुम्हाला काय वाटतं? तुम्ही सुद्धा जर ठाकरे समर्थक असाल तर कमेंटमध्ये नक्कीच मी ठाकरे समर्थक जय महाराष्ट्र लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.